नमस्कार, GK box क्रिकेटवर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. लास्ट आपण ब्लॉग बनवला, त्याच्यामध्ये आपण दहीहंडी स्पेशल ब्लॉग बनवला आहे. त्या ब्लॉगमध्ये आपण शानदार गोविंदा पथकाचं मनोगत व्यक्त करून घेतलं आहे. आज पण दहीहंडी स्पेशलचा ब्लॉग 2 आहे. या ब्लॉगमध्ये आज आपण जाणार आहोत बालगोपाळ गोविंदा पथक, बालगोपाळ गोविंदा पथकाकडे. त्यांचे आपण मनोगत व्यक्त करून घेणार आहोत आणि त्यांची कशी काय पूर्वतयारी आहे आणि त्यांचे गोविंदाबद्दलचे जे अनुभव, त्याच्यानंतर त्यांच्या सेफ्टीबद्दल जे काय आहे ते आपण सर्व जाणून घेणार आहोत. तर चला, आज आपण चाललो आहोत बालगोपाळ मित्रमंडळ म्हणजेच बालगोपाळ गोविंदा पथका. हे रे, तर चला, आता आपण चाललो आहे बालगोपाळ गोविंदा पथकाकडे. त्यांचे इंटरव्ह्यू गेला. आपल्याबरोबर आहे उदय पांचाळ, हे आत्ताच कामावरून आलेत आणि माझा मुलगा. तर चला, आपण चाललो आहोत बालगोपाळ गोविंदा पथकाकडे. तर आता आपण आलो आहे बालगोपाळ गोविंदा पथकाच्या इथे. हे काहीसे बालगोपाळ आहेत. हां, नाश्ता चालू आहे. प्रॅक्टिसच्या अगोदरचा नाश्ता आहे हा. आहे आमचे मयूर, मयूर गुरव. तर तुम्ही बघू शकता, आता आपण बालगोपाळ गोविंदा पथकाच्या जागेवर जात आहोत, जिथे ते लोक प्रॅक्टिस करतात, जिथे बालगोपाळ गोविंदा पथकाची प्रॅक्टिस होते. तर आपण जस्ट आता पोहोचत आहोत बालगोपाळ गोविंदा पथकाच्या प्रॅक्टिस सेशनमध्ये.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it.
नमस्कार, GK box क्रिकेटवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जो आपण काल ब्लॉग बघितला, आज सेकंड ब्लॉग आहे. आज आपण आलेलो आहोत कांजूरमधील एक नावाजलेलं असं गोविंदा पथक, जे बाल गोपाळ गोविंदा पथक.
तर बालगोपाळ गोविंदा पथकाला आपण जे भेट देत आहोत त्याच्यात आपले प्रमुख कोच आहेत जे किरण पाटणकर साहेब, त्यांच्याबरोबर आज आपण थोडीशी वार्तालाप करूया आणि त्यांचे मनोगत व्यक्त करून घेऊया की त्यांच्या गोविंदा पथकाबद्दल आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला यूट्यूबवर दाखवायच्या आहेत. तर सर्वात प्रथम आपण त्यांना विचारणार आहोत, दहीहंडी हा सण त्यांच्यासाठी म्हणजे काय मायने ठेवतो? तर किरण दादा, मला सर्वात पहिला प्रश्न आहे की दहीहंडी हा सण हा तुमच्यासाठी काय मायने ठेवतो?
दहीहंडी म्हणजे हा सण हा माझ्यासाठी अस्तित्वाचा प्रश्न आहे. दहीहंडी हा विभागाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. दहीहंडी कांजूरमार्गच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि दहीहंडी हा आमच्या सगळ्या मुलांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. या दहीहंडी या सणामुळे या विभागाचं नाव झालं, आदरपूर्वक नाव घेतलं जातं. काहीसा बदलाव होता, काहीसा 85-90च्या आधीचा काळ वेगळा होता, त्याबद्दल हनुमान गल्लीकडे बघायचा दृष्टिकोन वेगळा होता. दहीहंडीच्या माध्यमातून तो कांजूर मार्गमध्ये तो दृष्टिकोन बदली झाला आणि आता चांगल्या प्रकारे ते नाव घेतलं जातं. महाराष्ट्राच्या गोविंदाच्या पेजवरती पण दहीहंडीचे थर येतात आहेत, चांगली मुलं प्रयत्न करतात आहेत. नक्की 16 ऑगस्टपर्यंत अजून चांगला करायचा प्रयत्न करू.
म्हणजे दहीहंडी या सणामुळे बालगोपाळ गोविंदा पथकाला एक जी ओळख भेटली आहे ती आज ती पूर्ण महाराष्ट्रभर आपली बालगोपाळ गोविंदा पथकाचं नाव झालेलं आहे. गोविंदा पथकामधली तुमची जी भूमिका आहे त्या भूमिकेबद्दल थोडंसं आम्हाला सांगा आणि जे तुमच्याबरोबर जे पोरं आहेत किंवा आपले जे मेंबर्स आहेत तर त्यांच्या बरोबरचे असे अविस्मरणीय असे क्षण जे त्या भूमिकेमध्ये असताना जे तुम्ही अनुभवले ते थोडंफार आम्हाला सांगू शकता का?
आता कसं आहे, बाळगोपामध्ये पहिल्यापासून मला प्रशिक्षक बनवलेलं आहे, मला काय अंदाज नव्हता, पण एक लीड करायला दिलं तेव्हापासून लीड करतोय आणि गरजेला खालच्या थरालाही उभा राहतो. फक्त शिटी मारत नाही फिरत, आजूबाजूला गरज पडली तर खालच्या थरावर उभा राहून पुरा थर कसा उभा राहील, प्रत्येकाची प्रॅक्टिस कशी होईल त्याच्याकडे लक्ष देतो. एक मेंटॉर म्हणून चांगलं काम करू शकतो, तशी देवाची देणगी आहे माझ्याकडे. मी मेंटॉर म्हणून चांगल्या प्रकारे एखाद्याकडनं चांगला आउटपुट काढू शकतो. आता संदेश आहे, संदेश 16-17 वर्षाचा असताना ट्रिपल एका उचलायचा, आधी त्याची देहयष्टी कमी होती, पण तो ट्रिपल एका जवळ 10 ते 12 वर्ष बाळगोपाळचा जसं प्रगती होत गेली, संदेशचा पण मोलाचा वाटा आहे, त्याने तो ट्रिपल एका उचलत गेला. आणि त्यामुळे असे भरपूर अशी मुलं आहेत, सगळ्यांची नावं नाही घेऊ शकत, पण सगळ्यांचा मोलाचा वाटा आहेच.
बरोबर. दहीहंडी या सणामध्ये जसे आपल्याकडे तर खूप असे मेंबर्स आहेत, तर त्यांच्या सेफ्टीबद्दल तुम्ही काय सांगू शकता का?
आता सेफ्टीसाठी तर आपण इन्शुरन्स काढतो. यावर्षी आता सगळ्यात मोठं म्हणजे आता हा आपण पहिला ब्लॉक होता, आम्ही जवळजवळ 10 ते 12 वर्ष ब्लॉकवर प्रॅक्टिस केली. लोक बोलले तुम्ही ब्लॉकवर कशा प्रॅक्टिस करता, पण आमची कर्मभूमी आहे, मातृभूमी आहे, आम्ही बिंदास त्याच्यावर प्रॅक्टिस करायचो. कधी पडलो पण आहे, थोडंसं लागलं पण आहे, पण यावर्षी मुलांचं कौतुक करायला लागेल की त्यांनी सेफ्टी पर्पज स्वतःच्या स्वखर्चातून मॅट खरेदी केला की आपल्याला प्रॅक्टिस करायला मॅट लागला पाहिजे. हार्नेसचा खर्च केला लहान मुलाचा, पण सगळा स्वखर्चातून, कोणावर अवलंबून न राहता सगळ्यांनी स्वखर्चातून पैसे काढून मॅट आणले की हा मला देईल, तो मला देईल, याच्यावर अवलंबून न राहता सगळ्या 25-30 मुलांनी पैसे काढून हे मॅट खरेदी केली.
चांगली गोष्ट आहे. पथकामध्ये जसं गोविंदा पथक आहे तसं बालगोपाळ मित्र मंडळ पण आहे, तर ते वेगवेगळे असे आयोजन नियोजन करतात, तर त्याच्याबद्दल थोडंसं तुम्ही सांगू शकता का?
आता बाळगोपाळ मित्र मंडळाच्या ह्याच्यात ना आता गोविंदा झाला तर गरजू मुलांना जे पाड्यामध्ये राहतात, म्हणजे आमची जे संलग्न जी मंडळं आहेत जे त्या मदत करतात, तर त्यामध्ये आम्ही तो मदतीचा वाटा आमच्या मंडळांना पाठवतो. वात्सल्य ट्रस्टमध्ये मदत पाठवतो. कुठे रक्तदान शिबिर असेल, कुठे आरोग्य शिबिर असेल, आरोग्य शिबिर राबवतो. कधी कोणाला रक्तदान शिबिर असेल तर जवळजवळ 30 ते 40 मुलं आधी पण मी सांगितले जातात. भरपूर जणांनी कांजूरमध्ये मदतीचा हात लागला, कधी रक्ताची गरज लागली आम्हाला आवाज दिला आणि आम्ही ते आमच्या परीने पूर्ण करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे कसं असतं, आपण जेव्हा यशस्वी होत असतो तेव्हा आपल्याला डोक्यावर घेणारे खूप असतात, पण जेव्हा आपला खडतर प्रवास चालू असतो तेव्हा निस्वार्थीपणे ना आपल्या मागाशी पाठीशी कोणतरी खंबीर उभा असतो ना, त्या माणसाला कधी विसरायचं नसतं. त्या माणसाला जर तुम्ही विसरलात तर मग त्या यशाचा अर्थ राहत नाही. यशस्वी झाला तुम्ही, तुम्ही यशस्वी शिखरावर आहात तर तुम्हाला डोक्यावर कोण पण घेणार, पण जेव्हा तुमचा खडतर प्रवास असतो तेव्हा तुम्हाला जो पाठीशी घालतो, तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो, त्या माणसाला कधी विसरू नये. प्रत्येकाने हा नियम आयुष्यात लक्षात ठेवा, हा तुमच्या पुढील आयुष्यात उपयोगी होणार. तुम्हाला यशाचं शिखर गाठायचं असेल, निस्वार्थीपणे मदत करणाऱ्या माणसाला कधी विसरू नये.
बरोबर. बालगोपाळचे जे प्रशिक्षक आहेत किरण पाटणकर यांचे तर मनोगत घेतलं. आता आपल्या बरोबर आहे अथर्व. आता अथर्वला विचारूया, किती वर्षापासून तू या मंडळामध्ये आणि कसं वाटतं तुला बालगोपाळ? कसं म्हणजे कशी फिलिंग?
सगळे मित्र एकदम खास आहेत. सगळे म्हणजे एक टीम
कुठच्या बेसवर आहे? म्हणजे डबल किंवा शिडीला आहे. तर आपण आताच विचारलं अथर्वला, तर तो शिडीला आहे. तर त्याने सांगितलं की बालगोपाळ मित्रमंडळामध्ये मला एकदम छान वाटतं आणि एकदम मित्र परिवारासारखे राहतं. तर आपण तू आपल्या मंडळाबद्दल काही सांगू शकतो का?
मंडळामध्ये आता लहानपणापासून तर मी या मंडळामध्ये बघतो, खूप नवीन पोरंही आलेली आहेत. त्यांना आम्ही अशी वागणूक देतो की म्हणजे त्यांना असं वाटत नाही की आम्हाला गैरवागणूक आहे, गैरवाईट चालू आहे. फॅमिली चालली पोरं कसं पण काय आहेत सेफ्टी येते आणि घर कमी लागू दे.
तुझे असे काही शिक्षण. आज आपल्या बरोबर कानपूरचा एक बुलंद आवाज, जो आपण क्रिकेटमध्ये ज्याची कॉमेंट्री हमेशा ऐकतो, त्याचं नाव आहे पंकज इंदप. आता पंकज इंदप आपल्याला दोन शब्द सांगतील, कारण माझ्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स तर ह्यालाच आहे की कसं कोणाबरोबर माईकवर बोलायचं. तर पंकज, थोडंसं आम्हाला सांगू शकता का?
याला दोनच सांग. सांगायचा विषय काय नाही, दिवस आपलं जे जीवन आहे, जो थकवा आहे तो सगळा घालवायचा असेल ना तर त्याचं गोविंदा एक उत्तम साधन आहे. आणि बाळगोपाळमध्ये येऊन प्रत्येक जणाला एक वेगळी ओळख मिळते, काही चार जवळचे मित्र मिळतात, एकमेकांचा सहवास समजतो. आणि गोविंदा म्हणजे काय तर आपल्या वरती जो आपल्यावरून जातो तर त्याला आपण साथ कशी द्यावी आणि परत तो त्याच जागेवर कसा यावा यासाठी दिलेलं जे प्रत्येकाचं महत्व आहे ते खूप महत्वाचं आहे. चौबल एक्का घेणारा असू दे, ट्रिपल असू दे, प्रशिक्षक असू दे किंवा शिडीतून किंवा धरणारा असू दे, प्रत्येकाचं तेवढंच महत्व आहे कुठल्याही गोविंदामध्ये. त्यामुळे इकडे येणारा हा प्रत्येक जण गोविंदाचा एक अविभाज्य भाग आहे. आणि इथे आल्यावर प्रत्येकाला आपलंसं वाटतं, आनंद वाटतो, मजा वाटते, थोडी अंगाची कसरत देखील होते. या धावपळीच्या जीवनात आपण मुंबईमध्ये राहतो, खास करून स्वतःला मिळणारी एक वेगळी ओळख आणि स्वतःमध्ये एक लपलेली आपली शक्ती ही या ठिकाणी आपण बाहेर काढतो. खूप चांगलं वाटतं आल्यावर, मजा वाटते. सगळी लोक येऊन काही भंकस होते, चर्चा होते, कधी सिरियसनेस असतो, कधी ओरडा ऐकावा लागतो. तो प्रशिक्षक असतील, पाटणकर असतील, त्यानंतर बाबूदादा असतील, राजू दादा असेल, बरेच लोक खूप चांगले सहकार्य करतात. गोविंदा एकदम चांगला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाळगोपाळ गोविंदाबद्दल मी एक सांगेन होते आणि चांगला सहवास या ठिकाणी पाहायला मिळतो. सगळे लोक एकत्र येतात, खूप मजा वाटते, धमाल वाटते. बोल बजरंग बली की जय.
बली जसं बोलला पंकज जे बोलला ती एक गोष्ट बरोबर आहे की कोणी येतं थकून, कोणी येतं फिरून, कोणी येतं कसा कोणत्या स्ट्रेस मध्ये असतं. पण जी दहीहंडीची प्रॅक्टिस आहे त्याच्यामध्ये एकही मुलगा तुम्हाला स्ट्रेस मध्ये नाही दिसणार. ते सगळं आपलं स्ट्रेस किंवा आपलं जे काही व्यवहारिक जीवनामधलं जे काही तुमचं असेल ते सगळं विसरता आणि इथे एक एन्जॉय. तुम्ही आता इकडचा जो ऍटमॉस्फिअर बघू शकता, इकडचा जो ऍटमॉस्फिअर आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला वाटत नाही स्ट्रेस आहे. कोण भेटतंय?
कडक आट, कडक आट.
तर आता आपण संदेश ठाकूर यांना विचारूया. हे ट्रिपल एक्क्यामध्ये पहिले होते, आता 3 मध्ये असतात. तर आता जस्ट आपण बघितली 4 एक्क्याची एक ट्राय झाली, ऑलमोस्ट 7 7 7 7 थर लावले 4 एक्क्यांवर.
7 तर.
तर आपण ती तर व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर संदेश ठाकूर यांना आपण विचारूया की त्यांची जी ही ट्राय झाली त्याच्यामध्ये कशी मेहनत आहे आणि म्हणजे त्यांचे मनोगत व्यक्त करून घेऊया. संदेश जरा आम्हाला सांगू शकता का?
पहिली गोष्ट तर ॲक्च्युली आमच्या कोचने आम्हाला सांगल्याप्रमाणे एक विश्वास असणं एक खूप इम्पॉर्टंट आहे दहीहंडीमध्ये. आपण खालच्यावर विश्वास ठेवून वरच्याला आपण कसं उभा करू शकतो त्याच्यावर आपली जिम्मेदारी असते. आपण जेवढी जिम्मेदारी स्वतःच्या अंगावर घेऊ त्याप्रमाणे आपला वरचा थर आपलं प्रॉपर लागेल, सक्सेस होईल. तर वरचा कसा कुठे जातोय त्याप्रमाणे आपल्याला त्याला किती कंट्रोल केलं पाहिजे ही पूर्ण जिम्मेदारी घेऊनच आपले थर लागतात. आणि त्यासाठी आपल्याला खालच्या थरांवर पण विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे.
जसं आता मी आता जी ट्राय बघितली त्याच्यामध्ये म्हणजे हे जे नवीन पोर आहेत तर त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
नवीन पोरांना सांगणं एवढंच आहे की कुठे एक बोलतात ना, त्यांना पण विश्वास ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तो जातोय हे जातोय, पहिला सर्वजण ते घाबरतात, पहिला मनातून भीती काढा आणि कुठलाही भीती मनात न ठेवता बिनधास्त लढा, सर्व गोष्टी शक्य आहेत.
बघितलं आता आपण 4 एक्क्याची ट्राय मध्ये आपण 7 थर बघितले, त्याच्यात संदेश ठाकूर हे 3 मध्ये होते. तर असंच आपण अजून दोघांना जो टॉपला होता तो लहान मुलगा, त्याची पण आता आपण इंटरव्ह्यू घेणार. त्याचं नाव का?
श्रेयस.
श्रेयस. श्रेयसला पण आपण घेऊया, तर त्यांचे पण आपण मनोगत घेऊया की एवढा वर जातात तर ते कसे करतात, तर आपण त्यांची इंटरव्ह्यू घेऊया. तर आत्ताच आपण 4 एक्क्याची ट्राय बघितली, त्या 4 एक्क्यांमध्ये 7 थर लावले, बालगोपाळ मित्रमंडळाने 7 थर लावले. त्या 7 थरांमध्ये जो टॉपला होता तो श्रेयस आणि जो सेकंडला होता तो आर्य. तर आता आपण त्यांना विचारूया की त्यांना काय वाटतं. श्रेयस, तुला भीती नाही वाटत वर गेला की? नाही का नाही वाटत? मग तू एवढा वर जातो, वरून पहिला खाली बघतो का वरच बघतो? वरच बघतो, खाली नाही बघत. नक्की? तर श्रेयस असा बोलतो आपण की वर गेला तर तुला विश्वास आहे, बरोबर आहे, तू म्हणजे घाबरत नाही, म्हणजे आपल्या जेवढे खाली दादा आहेत त्यांच्यावर सगळ्यांवर विश्वास आहे, बरोबर? म्हणजे श्रेयस जे वर आहेत, ज्यांचे टॉपला आहेत, जो सेकंडला आहे, त्यांना आपल्या बालगोपाळ मित्र मंडळाच्या सर्व पोरांवर एक विश्वास आहे की ते आपल्याला पडून देणार नाही, तर त्याच्यामुळे आज ते बिंदास वर चढतात. तर ह्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या.
चालू केली का? तर आताच आपण बघितले सात थरांचे 4 एक्के. आता काल जी बालगोपाळ मित्रमंडळाने किंवा बालगोपाळ गोविंदा पथकाने जी ट्राय केली त्या 8 थरांची, त्या 8 थराच्या ट्राय मध्ये जो टॉपला होता तो सिद्दीक. तर सिद्दीकला आपण विचारूया, जेव्हा 8व्या थरावर चढला तर त्याला कसे वाटले आणि त्याला आपल्या मंडळाच्या ज्या पोरांवर किती भरोसा आहे. सिद्दीक, तू 8व्या थरावर होतास बरोबर, तर तुला भीती नाही वाटली?
पडलं तरी पण माझ्या पकडायला आहे आणि मला विश्वास आहे.
येस, हाच विश्वास असतो आपल्या मंडळावर. हे जेवढे पण तुझ्या बरोबर आहेत त्यांच्यावर तुला विश्वास आहे म्हणून तू एवढा वर आलास बरोबर. तर तुझ्या मनामध्ये काय असतं, कधी भीती वाटली तर तू सर्वात पहिला कोणाबरोबर शेअर करतो की मला भीती वाटते, मी वर जाणार नाही किंवा काय, तर तुला सर्वात जास्त प्रोत्साहन कोण देतं? टाळ्या वाजवायला पाहिजे, कारण की किरण साहेब आणि बाबूदादा ह्यांनी जे मंडळामध्ये पोरांवर जे तो कॉन्फिडन्स दाखवलाय तो खरंच एक म्हणजे बोलण्याचा उत्तम असा आहे. त्याच्यामुळे आज ही 3 लहान पोरं आहेत ती निस्वार्थीपणे आणि न घाबरता वर चढू शकतात फक्त या आपल्या बाल गोपाळांमुळे. तर यांच्यासाठी परत एकदा
आवाज नाही आला पाहिजे, हल्ला नाही पाहिजे. झालाय. गणपती बाप्पा बोल, बजरंग गणपती बाप्पा. स्थिर, कंट्रोल, स्थिर, अजून स्थिर. दाखवायचं ना समोरच्याला, दाखवायचं तर जिद्द ठेवायची, उभं राहायची. समोरच्याला दाखवायसाठी जिद्द ठेवायची, उभा राहायची, कडकच उभा राहायचा. ओम साई. किंचाळायचं नाही, किंचाळायचं नाही. हळू बोला, परमेश्वराचा धावा करा.